खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बोरगावमध्ये अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. नगरसेवक शरद जंगटे यांच्याकडून विद्यार्थ्यांना मोफत शालेय गणवेश व वह्यांचं वाटप. अखंड देशामध्ये भारत देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या अनुषंगाने आज बेळगाव जिल्ह्यातील बोरगाव टेक्सटाईल पार्क यांच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रारंभी राष्ट्रपिता महात्मा गांधीजी व भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस देवमाळी, संजय महाजन, बंडू माळी यांनी महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण केले. तर प्रगतशील शेतकरी व ऊस वाहतूकदार बिरू हांडे, सर्जेराव धनवडे यांनी श्रीफळ वाढून कार्यक्रमाची सुरुवात केली. यानंतर धवल भिवरे या उद्योजकांनी स्वतंत्र दिनाच्या ध्वजकट्ट्याला पुष्प अर्पण करून श्रीफळ वाढवले. बोरगाव टेक्स्टाईल पार्कच्या स्वतंत्र दिनाच्या ध्वजारोहण बोरगाव येथील पत्रकार अजित कांबळे यांच्या हस्ते करण्यात आला. बोरगाव टेक्स्टाईल पार्कचे चेअरमन नगरसेवक शरद जंगटे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रम दरम्यान बोरगाव येथील वडगीरमाळ या शाळेतील मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमाला उद्देशून बोलताना टेक्स्टाईल पार्क चेअरमन व हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक नगरसेवक शरद जंगटे म्हणाले की, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्यासह भगतसिंह, राजगुरू व महात्म्यांनी स्वतःच्या आहुती स्वतःच्या प्राणाच्या आहुती देऊन आम्हाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचा मोलाचा वाटा उचलला आहे. त्यांनी केलेल्या कार्याची शिकवण, त्यांचा आदर्श आज आपण डोळ्यासमोर ठेवून कार्य करणं ही काळाची गरज असल्याचं मत शरद जंगटे यांनी केलं. यावेळी स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात सहभागी झालेल्या सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांना textile park chairman Sharad Jangte यांच्याकडून विद्यार्थ्यांना मोफत गणवेश व नोटबुक वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास नगरसेवक शरद जंगटे, जितू पाटील, अमित माळी, महावीर पाटील, भरत पाटील, उत्तम कदम, फिरोज अपराज, संजय महाजन, सर्जेराव धनवडे, देव माळी, राजू लटलटे, जितेंद्र आमण्णावर, बिरू हांडे, दीपक वाघमोडे, बंडू माळी, धवल भिवरे, दिलीप महाजन यांच्यासह टेक्स्टाईल पार्क येथील उद्योजक, मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.